गाड्या सुटल्या मोरगावकरांच्या आणि 9 वरती गाड्या पहलवान आणि सर्किटची गाडी असा या मैदानातला सेमी 5 होतोय आणि 5 मध्ये सुंदर अशी लढत झालाय. पर्यावर बोयाचा आणि अरे बिगर ड्रायव्हरची गाडी पोहतोय रायबाची गाडी. अतिशय सुंदर ड्रायव्हर नसून सुद्धा या ठिकाणी काटा किर्र अशी लढत दिली रायबान आणि बाजीनं. सेमी फायनल 5चा निकाल, सेमी फायनल 5चा निकाल. तास क्रमांक 4 वर गाडी मोर्या प्रसन्न श्रेयांश अनिकेत कांचन होळी कांचन छोट्या ड्रायव्हर कोराळकरांचा भारत आणि सुंदर ही गाडी फायनल साठी पात्र ठरली. आणि तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी, ज्या गाडीला ड्रायव्हर सुराख नव्हता ते गाडी थोडक्यात या ठिकाणी क्वार्टर फायनलच्या मानकरी ठरली. असे साखरघाट निवासनी प्रसन्न क्लब 11 सातारा अविराज संजय कदम किनीकरांचा रायबानी बाजी ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र ठरली. दोन्ही उजव्या बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन.
बैलाच्या मालकासाठी देऊ का?
या ठिकाणी सुंदर अशी गाडी फायनल साठी पात्र झाली. निसर्ग गार्डन कात्रज पुणे पवन सुभाष तात्या मांगडे सुनील नाना मांगडे यांचा सप्त हिंद केसरी सुंदर पाल आणि त्याच्याबरोबर श्रेयांश अनिकेत कांचन ओळी.